विधानसभेच्या निवडणुकामध्ये महायुतीला मोठे यश मिळालेलं आहे. ज्यामध्ये पाहिलं तर आपण एक राज्यामध्ये चर्चेला विषय आला होता की राज्याचा मुख्यमंत्री कोण होणार, त्यावरून मोठे वादंग निर्माण झालेले होते. एकनाथ शिंदे होणार की देवेंद्र फडणवीस. पण आपण जर पाहिलं तर दिल्लीच्या बैठकीनंतर त्या बैठकीमध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या नावावरती वरिष्ठांकडून शिक्कामोर्तब झालेला आहे. मात्र आता प्रश्न आहे की राज्यात आता उपमुख्यमंत्री कोण बनणार? तर यावरती आपण जर पाहिलं तर मी सध्या छत्रपती संभाजीनगर शहरातील जे शिवसेनेचे प्रवक्ते जे आहेत Sanjay Shirsat यांच्या मतदारसंघामध्ये उभा आहे आणि यांच्या मतदारसंघामध्ये आपण पाहिलं तर या ठिकाणी यांच्या कार्यकर्त्याकडून बॅनर या ठिकाणी लावण्यात आलेले आहे, ज्यावरती पाहिलं तर आपण भावी उपमुख्यमंत्री संजयजी शिरसाट साहेब असं या ठिकाणी हे बॅनर लावण्यात आलेलं आहे. आपण जर पाहिलं तर जे राज्याचे जे मुख्यमंत्री जे होते एकनाथ शिंदे हे पुढे शर्यतीत होते की राज्याचे मुख्यमंत्री ते बनतील. मात्र आपण जर पाहिलं तर ज्या मोठ्या प्रमाणात जागा निवडून आल्या त्या भारतीय जनता पार्टीच्या जागा निवडून आल्या, त्यानंतर जर पाहिलं तर भाजपच्या वरिष्ठांकडून देवेंद्र फडणवीस यांच्या नावावरती शिक्कामोर्तब झालेला आहे. मात्र आता उपमुख्यमंत्री कोण, तर प्रत्येक कार्यकर्त्याकडून ही मागणी होत आहे आणि त्याच पद्धतीचं या ठिकाणी जर पाहिलं तर जे शिवसेनेचे प्रवक्ते जे आहेत Sanjay Shirsat आता यांचे देखील नावाची चर्चा देत आहे कार्यकर्त्याकडून, कारण देत आहे की राज्याचं त्यांना उपमुख्यमंत्रीपद देण्यात यावे. मात्र आपण जर पाहिलं तर गेल्या जे महायुतीचं सरकार जे होतं त्याच्यामध्ये Sanjay Shirsat यांना मंत्रिपद मिळेल की नाही अशी पहिला आपण तर खूप चर्चा झालेली होती. मात्र त्यांना मंत्रिपद मिळालं नव्हतं, पण ह्यावेळी तर त्यांना मंत्रिपद हे त्यांना निश्चित मिळणार. पण मात्र आता कार्यकर्त्यांना थेट जर आपण राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांचीच मागणी करण्यात आलेली आहे, मात्र आता या कार्यकर्त्यांच्या मागणी पूर्ण होईल का, यांच्या आशा पल्लवित होईल का, आता हे देखील तेवढं पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. न्यूज स्टेट महाराष्ट्र, छत्रपती संभाजीनगर.